नमस्कार मुलींनो, माझे नाव कुमारी आरोही इंद्रजित घोलपे असे आहे. मी इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी. जो पासष्ट किलोची तलवार चालवतो तो यसाजी, जो दोन हजार सैनिकांशी एकटा लढतो तो बाजी, जो आठ घंट्यात घोडा दिल्लीवरून पुण्यात नेतो तो संताजी, जो शत्रूंच्या झुंजात घुसून शत्रूंशी वार करतो तो धनाजी, जो सिंहाशी लढून सिंहाचा जबडा फाडतो ते छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना मिळून जो स्वराज्य निर्माण करतो ते छत्रपती शिवाजी. खरे तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणार आहे. छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जण तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचा हितचिंतक, ज जनतेचा राजा असे आहे त्यांचे छत्रपती शिवाजी राजे. छत्र अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबांवरती उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवबांनी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि ती सत्यात उतरवली सुद्धा. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. मावळ्यांच्या साथीने आणि बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा महाला असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनातील प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, शाहिस्ता खानाची फजिती, अफजल खानाचा पराभव, स्वराज्याचे तोरण. त्यांच्या या पराक्रमी शौर्याला मी एवढेच म्हणेन की स्वराज्यासाठी शत्रूला आयुष्यभर नडला होता, प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला मारला होता, पुण्यात जाऊन शाहिस्ता खानाला पुरता करला होता, पुरंदरच्या पायथ्याशी मिर्जाशी चातुर्याने लढला होता, आग्र्याला जाऊन खुद औरंगजेबाला भेटला होता, महाराष्ट्राच्या या मातीत युगपुरुष शिवबा राजा घडला होता, शिवबा राजा घडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. गवताच्या का गवताच्या शेतकर शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी सर्व धर्मांना समान न्याय दिला. त्यांनी कायम स्त्रियांचा.
आदर केला. भाव नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी जगातील पहिले आरमार उभे केले, जे पाण्यावर सर्वात प्रभावशाली होते. आरमार म्हणजे युद्ध नौकांचा समूह होय. इंग्रज, डच, पोर्तुगीज असे यांच्याकडे प्रबळ असे आरमारी दल होते. आणि त्यापैकी काही लोक समुद्र किनाऱ्यावर असणाऱ्या गावांची लुटमार करत, तिथल्या लोकांचा छळ करत. शिवरायांनी या सगळी त्या लोकांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी स्वतंत्र आरमार निर्माण केले. शिवरायांनी लहान मोठी जहाजे, नावा तयार करण्यासाठी कारखाने उभारले. मराठ्यांच्या आरमारामुळे इंग्रज, पोर्तुगीज, डच अशा शत्रूंना त्यांचा दरारा वाटू लागला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वागणुका कशा होत्या? छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक शत्रूशी लढताना कशी युद्धनीती वापरायचे? या सगळ्या गोष्टींवर अभ्यास करणाऱ्या पोरांना ऑक्सफर्ड विद्यापीठमध्ये डॉक्टरेट नावाची मानवत पदवी दिली जाते. पण आपल्या देशात अशी पदवी देतात का हो? छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला प्रत्येक पुस्तकात समजतात. छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला प्रत्येक चित्रपट गृ- गृहात समजतात. छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला प्रत्येक युवकांच्या डोक्यावर समजतात. पण छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला प्रत्येक माणसाच्या वागण्यामध्ये का दिसत नाहीत? जाता जाता मी एवढेच म्हणेन की एक होते छत्रपती शिवाजी. काळजी नव्हती त्यांना कशाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लहर आणली भगव्याची, मुहूर्त मेध रोखली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.